प्रेक्षक हो, मराठी चित्रपटसृष्टीला पडलेलं एक सुंदर स्वप्न म्हणजे दादा कोंडके. दादांनी चित्रपटसृष्टीच्या विविध क्षेत्रात ज्या सहजतेनं संचार केला तो कोणालाही तोंडात बोटं घालायला लावणार आहे. संवादफेकीचा आणि अचूक टायमिंगचा बादशाह म्हणून त्यांची ओळख आहे. दादांनी जे काम हातात घेतलं ते पूर्णत्वास नेलं. साहजिकच चित्रपटात द्वयअर्थी संवादाचा भरणा असेल तर सेन्सॉरच्या कचाट्यातून चित्रपट कसा सोडवायचा याचं त्यांना अचूक ज्ञान होतं. साहजिकच दादांना चित्रपट सेन्सॉरमध्ये अडकला अशी बातमी आली की रसिक प्रेक्षक त्या चित्रपटाची आतुरतेनं वाट बघायचे. अशा हरहुन्नरी व्यक्तिमत्व असलेल्या दादांना एकदा सहकलाकार उषा चव्हाण यांच्या समवेत पैज लावण्याचा मोह झाला. पैज कितीची तर अवघ्या शंभर रुपयांची. दादा ती पैज हरले, पण तरीही त्यांना तब्बल एक लाख रुपयांचा फायदा झाला. आश्चर्य वाटलं ना? ती पैज कोणती होती आणि पैज हरून देखील त्यांना एक लाखाचा फायदा कसा झाला? काय आहे हे गौडबंगाल, हे पाहूया आजच्या भागात. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. सदिच्छा चित्र या बॅनरखाली चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली प्रदर्शित झालेला दादांचा तिसरा चित्रपट म्हणजे बोट लावीन तिथं गुदगुल्या. परंपरेप्रमाणे त्यातील गीतांचे शब्द दादांचेच होते. त्यातील सर्वच गाणी लोकप्रिय झाली, पण ढगाला लागली कळ आणि पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये दे ही दोन गीतं विशेष गाजली. चित्रपटातील सर्व गाणी रेकॉर्ड झाली, पण दादांच्या मनात शंभराची नोट हेच गाणं पक्क बसलं, तर उषा चव्हाण यांच्या मनात ढगाला लागली कळ हे गाणं बसलं. एके दिवशी सहज बोलता बोलता दादा उषा चव्हाण यांना म्हणाले की चित्रपट प्रदर्शित झाला की यामधली शंभराची नोट हे गाणं सुपरहिट होणार. यावर उषा चव्हाण म्हणाल्या, दादा काही काय सांगता, तुम्हाला लिहून देते, ढगाला लागली कळ हेच गाणं सुपरहिट होणार. यावर दादा म्हणाले, तुझं डोकं फिरलंय, शंभराच्या नोटेत अधिक गंमत आहे. मुळात या गाण्याचे शब्द सोपे आहेत, चालीत खटकाय आणि गंमत म्हणजे त्यामुळं लोक शंभराच्या नोटेस पसंती देतील. झालं. उषा चव्हाण पण इरेला पेटल्या. त्या म्हणाल्या की नाही दादा, ढगाला लागली कळ हेच गाणं लोकप्रिय होणार. झालं. यावर पैज लागली. चित्रपटातील गीतलेखकाला खात्री होती की शंभराची नोट जिंकणार, तर प्रमुख अभिनेत्रीला खात्री होती की तीच जिंकणार. बरं, आता पैज लावायची तर किती रुपयांची असा प्रश्न पडला. यावर शंभर रुपयांची पैज यावर दोघांचं एकमत झालं, कारण गाण्याचे बोल देखील पहिली शंभराची नोट माझ्या हातामध्ये दे असंच होतं ना.
दादांना फुल कॉन्फिडन्स होता की आपणच जिंकणार, पण दादा पैज हरले. ढगाला लागली कळ हेच गाणं प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. तुमच्या ओठावर असतीलच ही दोन गाणी. लोकांची नस माहीत असूनही दादा पैज हरले. मग काय, उषा चव्हाण यांना दादांनी शंभर रुपयांची नोट काढून दिली. असा मी या आत्मचरित्रात्मक ग्रंथात दादा म्हणतात, पैज हरल्याचा मला नंतर फार आनंद झाला, कारण पैजेचे माझे शंभर रुपये गेले खरे, तरी थेंब थेंब गळणाऱ्या पाण्यानं मला his masters voice अर्थात एच एम व्ही कडून चांगली सव्वा लाखाची रॉयल्टी मिळवून दिली. कारण पैजेचे माझे शंभर रुपये गेले तरी थेंब थेंब गळणाऱ्या पाण्यानं मला his masters voice अर्थात एच एम व्ही कडून चांगली सव्वा लाखाची रॉयल्टी मिळवून दिली. आजवर अनेकांनी पैजा लावलेले असतील, पण पैज हरल्यावर देखील ज्याला आर्थिक लाभ झाला असे एकमेव दादा कोंडकेच असतील. अशीच आणखीन एक गमतीदार पैज दादा कोंडके हरले होते, त्याचा किस्सा असा मी या दादांच्या अनुभवाचे वसंत भालेकरांनी शब्दांकन केलेल्या पुस्तकात दादांनी सांगितलंय, तो त्यांच्याच शब्दात ऐका. विच्छा माझी पुरी करा तेव्हा जोशात होतं. नागपूरच्या नाट्यमंदिरात प्रयोग होता. त्या दिवशी प्रेसवाले चितळे बंधू प्रयोगाला आलेले. सोबत दहा बारा जणांचे टोळकं होतं. त्यावेळी त्यांनी माझ्याशी पैज लावली. ते म्हणाले, दादा तुम्ही लाखो लोकांना हसवलंय, पण आज तुम्ही माझ्या मित्राला हसवायचं. तुम्ही जिंकलात तर तुम्हाला माझ्याकडून सुग्रास जेवण, तुम्हाला नव्हे तर अख्ख्या युनिटला. दादा म्हणाले, कितीतरी प्रेक्षकांना मी हसवलंय, त्यामुळे तुमच्या मित्राला हसवायला कितीसा उशीर लागणार. पहिल्या गणगवळणीतच त्यांची विकेट घेतो. जेवण तयार ठेवा. प्रयोग सुरू झाला. चितळेंचा मित्र समोरच हात बांधून बसलेला. गण झाला, गवळण झाली, बतावणी झाली. संपूर्ण नाट्यगृह हास्यानं दणाणून जात होतं. हसत नव्हते ते एकटे महाराजच. मध्यंतर झाला. चितळे बंधू आपल्या दोस्त मंडळींसह रंगपटात आले. आल्या आल्या त्यांनी पहिला प्रश्न केला, काय दादा हसला का आमचा दोस्त? सोडा हो, वगाच्या वेळी बघा त्याला कसा हसवतो ते. उसना उसान आणून मी म्हणालो. खरं तर मी मनातून केव्हाच खसून गेलो होतो. जे दीड तासात घडलं नाही ते पुढं काय घडणार? पण माझ्यातील विनोदी नट हार मानायला तयार नव्हता. पुन्हा पडदा वर गेला, वग सुरू झाला, पुन्हा नाट्यगृह हास्यानं दणाणून गेलं. पण हे महाशय गप्पच, हाताची घडी तशीच, चेहराही गंभीर. अखेर प्रयोग संपला. चितळे बंधू रंगपटात आले. चला दादा, मस्तपैकी जेवायला जाऊ, आज आम्हाला तुम्ही खूप हसवलंय असं म्हणाले. सोडा राव, माझा कलावंतांचा जन्म फुकट. एवढ्या लोकात एक तरी प्रेक्षक असा निघाला की त्याला मी हसवू शकलो नाही. हा माझा पराभव आहे, मी नाराजीच्या सुरात म्हणालो.
जाऊ द्या हो दादा, एवढं काय मनाला लावून घेताय तुम्हीच. काय जगातला कोणताच हास्य कलावंत आमच्या दोस्ताला हसवू शकणार नाही, कारण तो बहिरा आहे. हे वाक्य चितळे बंधूंनी उच्चारलं आणि दादांनी डोक्याला हात लावला. एक पैज दादा जिंकले तर दुसरी पैज हरले. असो, तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि Satyavedh चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन, तोपर्यंत नमस्कार.